इंदोर येथून एक मन हेलावून टाकणारी घटना सध्या समोर येते. येथील एक 12 वर्षीय मुलगा आपल्या प्रजासत्ताक दिनी हसत खेळत आपल्या शाळेमध्ये गेला आणि त्यानंतर त्यानं ध्वजारोहण सुद्धा केलं. पण त्यानंतर शाळेच्या ग्राउंडवर खेळ सुरू असताना त्या 12 वर्षीय विद्यार्थ्यासोबत जे काही भयंकर घडलं ते ऐकून नक्कीच तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. चिमुकल्यासोबत नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मिळालेल्या माहितीनुसार इंदोरमधील एका शाळेत प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या खेळाचा कार्यक्रम पार पडत असताना यामध्ये धावण्याची स्पर्धा सुद्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये 12 वर्षीय सुब्रत यानं सुद्धा आपला सहभाग नोंदवला आणि ही धावण्याची स्पर्धा सुद्धा सुरू झाली आणि काही वेळानंतरच या स्पर्धेत धावताना सुब्रत अचानक कोसळला. धावण्यामुळे त्याला श्वास घेताना त्रास व्हायला लागला. काही अंतर धावताच तो जमिनीवर पडला. त्यानंतर त्याला उठताच आलं नाही. तेव्हा मैदानावरील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी त्याला उचलून रुग्णालयात नेलं, पण उपचाराआधीच त्याची प्राणज्योत मालवली होती. सुब्रत मूळचा देवास इथं राहत होता, पण लसोडिया पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या शाळेत शिकायला येत होता. मुलाच्या अचानक मृत्यूनं सर्वांनाच धक्का बसलाय. अतिरिक्त पोलीस उपअधीक्षक राजेश दंतोडिया यांनी सांगितलंय की मुलाचा कार्डियाक अरेस्टनं मृत्यू झालाय. त्याला आधीपासून हृदयविकाराचा त्रास असण्याची शक्यता आहे. शाळेत घडलेल्या या घटनेनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात येणार होता, पण कुटुंबियांनी शवविच्छेदन करण्यास नकार दिलाय.